नमस्कार मैत्रिणींनो, आज पितृपक्षामध्ये खीर जी आहे ती कशा पद्धतीने बनवायची आहे ती आज बघूया. आता हे बघा, कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी. कढई पूर्णपणे व्यवस्थित आपली गरम होऊ द्यायची. गरम झाली की त्यामध्ये आपण एक वाटी भरून खवा घेतलेला आहे. खवा व्यवस्थित स्वच्छ बघून घ्यायचा आणि तो यामध्ये आपल्याला गरम कढईमध्ये घालायचा आणि तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा. तर हे बघा, एक पाहिजे असेल तर तुम्ही खवा परतून घालू शकता किंवा तुम्ही यामध्ये पेढे पण घालू शकता. पेढ्यामुळं पण छान याची टेस्ट येते. पण आपण इथे खवा घेतलेला आहे. आता खवा घेतला म्हणून आपण काय करणार आहोत, तो थोडासा हलकासा लालसर होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचा आहे. आता हे बघा, व्यवस्थित आपण तो भाजून घेणार आहोत. आता व्यवस्थित भाजलेला आहे तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला दूध ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. आता दूध आपल्या दुसऱ्या साईडला गरम होतं आहे. खवा जो आहे तो आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये आपण 2 ते 2.5 ग्लास आपण पाणी घालून घ्यायचे. आता हे तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपण भाजून घेतले होते, भाजून आणि हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. आता हे याची अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची. हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले, सुकवून घेतले, मस्त कढईमध्ये थोडंसं तूप टाकून भाजून घेतले आणि मिक्सरला हे फिरवून घेतले. आता हे बारीक पावडर जी आहे ती यामध्ये कढईमध्ये पाणी जे गरम करायला ठेवलं होतं त्यामध्ये घालून घ्यायची. आणि हे जे आहे तांदळाचं पीठ, म्हणजे तांदळाचं पीठ पण नाही, थोडंसं दाणेदार आहे हे. आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर ते चांगलं शिजू द्यायचं. हे बघा, हे पाण्यामध्ये आपण चांगलं शिजून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आपलं शिजलं गेलेलं आहे. चांगलं यामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहणार नाही याची काळजी घ्यायची. आणि हे आपलं शिजून झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे शिजलेलं आहे. आता दूध आपण गरम करायला ठेवलेलं होतं. हे बघा, दूध आपलं गरम झालेलं आहे. दूध गरम झाल्यानंतर हा जो आपण खवा भाजून घेतलेला होता तो एका बाउलमध्ये काढून घेतलेला होता. आता त्यामध्ये थोडंसं कोमट दूध घालून घ्यायचं आणि याचं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, खव्याचं व्यवस्थित आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता दुधाला आपली उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर हे बघा, आपण मोठ्या पातेल्यात काढून घेतलं, कारण छोट्या पातेल्यात सांडलं असतं म्हणून आपण हे मोठ्या पातेल्यात दूध काढून घेतलेलं आहे. आता हे जे कढईमध्ये आपण तांदळाचं पीठ जे होतं ते शिजवलं जे होतं ते ह्या दुधामध्ये घालून घ्यायचे आणि याच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. त्यासाठी आपण काय करणार आहोत, दूध जे आहे ते गरम असलं पाहिजे. दूध गरम असलं म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाही आणि थोडं थोडं प्रमाणात टाकून आपल्याला किती दाटसर पाहिजे खीर त्या हिशोबाने आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. आता जवळजवळ आपण एक मोठी वाटी भरून हे तांदूळ जे आहे ते बारीक केलेले होते. आता ते घातल्यानंतर आपण जो खव्याची पेस्ट केली होती ती पण यामध्ये घालून घ्यायची. ती व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता खव्याची पेस्ट व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं उकळू द्यायचं. उकळल्यानंतर यामध्ये आपण खोबऱ्याचा किस घातलेला आहे.
खोबरं ऑलरेडी आपण बारीक करून ठेवलेलं होतं, खोबरं घालून घेतलं. चवीनुसार आपल्याला साखर घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालणार आहोत. विलायची पावडर घालून घेतलेली आहे. आणि जो आपण मसाला होता, हे बघा, केशर मसाला, मिल्क मसाला जो आहे तो यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. वरून आपण ड्रायफ्रूट्स आवडीनुसार ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले होते ते यामध्ये घालून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपली मस्तपैकी खीर जी आहे ती तयार झालेली आहे. चारोळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चारोळे पण यामध्ये घालू शकता. आपण चारोळे पण यामध्ये घातलेले आहे आणि थोडीशी सुंठ वेलदोडे पावडरची पावडर जी आहे ती आपण यामध्ये घातलेली आहे. आणि ते व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर त्याला चांगली उकळी आणून द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे आपण तूप घालून घेणार आहोत. आता गावरान तूप आपण यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आपली मस्त ही खीर तयार झालेली आहे.